हां, देशमुख साहेब, तुमच्या मुलाला जी काही मारहाण झालेली आहे ती कशामुळे झाली, त्याच्या मागचं कारण काय होतं, त्यात कोणते पोलीस कर्मचारी होते, याबाबत जरा सविस्तर माहिती सांगा.
हां. सर, मी लक्ष्मण देशमुख बोलतो आहे. हा माझा मोठा मुलगा सचिन, हा रोजगार करतो, म्हणजे मिळेल ते काम करतो. विशेष म्हणजे बाबा पेट्रोल पंप जे ट्रॉफिक पोलीस आहेत, नागरगोजे वगैरे त्यांची टीम, हे दिवसभर या रिक्षावाल्याकडनं शंभर आण, त्या रिक्षाकडनं पन्नास आण, काय या गाडीवाल्याकडनं पैसे आण, जमा करतात. रोज संध्याकाळी याला शंभर, दोनशे, तीनशे जे काय वसुली झाली त्या पद्धतीने त्याला देतात. त्यामुळे तो दारू पिणे इतर हे याच्यात त्याची त्याला न नाद लागून गेला. काल रात्रीला असंच दि दिवसभर काही यांनी काम केले असतील. संध्याकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यानमध्ये तो त्याचा हप्ता मागायला गेला. तेव्हा तो नागरगोजे आणि त्यांचे तीन चार लोकं होते, यांनी त्याला एवढं मारलं की बेशुद्ध पडेपर्यंत. तिथील स्थानिक नागरिकांनी, टपऱ्यावाले त्यांनी मला फोन केला की तुमच्या मुलाला पोलीस पोलीसवाले मारून राहिले, जीवन मरून जाईल, लवकर या. मी धावत गेलो. मी बघितलं तर त्या पोलीस चौकीच्या तार कंपाऊंड म्हणजे चौकीच्या आतमध्येच तो बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. तिथंच तेव्हाच वेदांतनगर पोलीस स्टेशनमधून दोन कर्मचारी आले. ते उलटं मलाच बोलले, तुम्ही कसं काय म्हणता पोलिसनी मारलं, हे केलं. त्यांचं कर्तव्य होतं की घाटीत जाणे हे ते, पण मला सांगितलं तुमच्या पोराला तुम्ही घेऊन जा, इथं ठेवू नका. मग तिथून मी घाटीमध्ये घेऊन गेलो. घाटीमध्ये गेल्यानंतर त्यांनी पूर्ण तपासण्या, सोनोग्राफी, एक्सरे, त्यानंतर एम आर आय हे ते सगळं केलं. त्यानंतर डॉ तिथले जे वै डॉक्टर होते, वैद्यकीय अधिकारी, त्यांनी सांगितलं की याला मणक्याला जे मणका आहे इथं लाताबुक्क्याचा मार बसलेला आहे, त्यामधल्या दोन तीन नसा त्याच्या चोकअप झाल्या, त्याच्यामुळे अर्धांगवायूचा त्याला झटका येऊ शकतो, त्याची जबानसुद्धा जाऊ शकतो. ते ती परिस्थिती खरी झाली, तो आज बोलू शकत नाही. तर पोलीस आहे, मी आज सकाळी याला गेलो वेदांतनगर पोलीस स्टेशनला, ही त्याची कॉपी आहे. तिथं मला तिथं तीन तास लागले एफ आरच्या दाखल करून घेण्यासाठी. त्यामुळे दोन तीन दिवस थांबा. दोन तीन दिवस आज माझ्या मुलाचं काही बरं वाईट झालं त्याला जबाबदार कोण? तर पोलीस आयुक्तांना एकच माझी विनंती आहे की संबंधित सगळी चौकशी करून संबंधित जे कर्मचारी आहेत ट्रॅफिकचे यांच्यावर कठोर कारवाई करण्यात, त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यात यावा.